तुम्ही कधी काजूची भाजी जवळा घालून केली आहे का? नसेल केली तर आज आपण बनवूयात.
नमस्कार मंडळी, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय काजूची भाजी, ती सुद्धा वेगळ्या पद्धतीने. तर कशी बनवायची ते बघूया.
त्यासाठी मी इथे हिरव्या काजूच्या बिया कापून घेतल्यात. कापण्याआधी हातामध्ये प्लास्टिक घालायचं किंवा हाताला खोबरेल तेल लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं ह्याचा चीक जो असतो तो हाताला लागत नाही. तर अगदी हळूवार पद्धतीने मी इथे इल्याच्या मदतीने, तुम्ही सुरीच्या किंवा विळीच्या मदतीने कापून घेऊ शकता. शक्यतो विळीचाच वापर करा किंवा इल्याचा वापर करा. त्यानंतर मग काढलेले जे गर आहेत त्यातला आतला बी मधला जो गर आहे तो टोकदार सुरीच्या मदतीने किंवा असं काडीच्या मदतीने तुम्ही काढून घेऊ शकता. आता ह्यानंतरची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे.
तर इथे मी काजूच्या बियांमधून काजूचे गर जे आहेत ते काढून घेतलेत, पण काजूच्या बियांना बाहेरून अजून एक साल असते, ती कशी काढायची ते आता आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे मी गरम पाणी घेतलंय, त्या गरम पाण्यामध्ये मी हे काजूचे गर घालून घेणार आहे.
पाणी अगदी असं फार उकळतं नसलं तरीसुद्धा चालतं, पण गरम असावं. त्यामध्ये हे बी घातल्याच्या नंतर ह्याच्या मागची जी साल असते ती आरामात निघते. एक मिनिट थांबल्यानंतर लगेच हे काजूचे गर आहेत ते छान भिजले जातात आणि मग साली ज्या असतात बाहेरच्या त्या अलगद निघतात. ह्यानंतर हे गर तुम्ही पुसूनही घेऊ शकता किंवा मग स्वच्छ धुवूनही घेऊ शकता. त्यानंतर मी इथे चूल पेटवते. चुलीवरची भाजीची चव अतिशय सुंदर असते. तर इथे मी चुलीवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये दोन चमचाभर इथे तेल घातलं आहे. तेलामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण घातला आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, त्याच्यामध्ये थोडासा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टोमॅटो घेतला आहे मी मीडियम साईजचा, त्यालासुद्धा बारीक चिरून घेतला आहे. त्यालाही ह्याच्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. दोन्ही छान परतले की त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला ज्यात धणेपूड मिसळलेली आहे आणि चवीनुसार मीठ मिक्स करून झाल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मसाला करपत नाही. पाणी घालून मिसळून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी आता जवळा घालणार आहे, म्हणून इथे मी
हा जवळा घेतलाय मी, त्या जवळ्यामध्ये पाणी घालून आधी जवळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पाणी घालते.
जवळा घेतलाय, बारीक जवळा किंवा तुम्ही असा जाडसर लालसर कोणताही जवळा वापरू शकता. त्यामध्ये पाणी घालायचं आणि पाण्याने स्वच्छ जवळा धुवून घ्यायचा, म्हणजे वाळू जी आहे ती खाली बसते पाणी घातल्यामुळे. आणि मग वरचा जो जवळा आहे तोच असा पिळून घ्यायचा आणि मग त्या मसाल्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. मिक्स झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी दोन कोकमाची सालं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालते.
तर आता काजू घालूयात.
जवळा हवा असेल तर तुम्ही आधीही परतून घेऊ शकता, पण आपण काजू घालतोय तर काजू शिजणारच आहे, त्यासोबत जवळासुद्धा शिजतो, म्हणून मी भाजण्याचा जो वेळ आहे तो वाचवलेला आहे. तर काजू घालून व्यवस्थित मिक्स झाल्यावर काजू बुडतील एवढंच पाणी घालायचं ह्याच्यामध्ये, व्यवस्थित मिक्स करायचं. मीठ आधीच घातलं आहे म्हणून पुन्हा मीठ मीठ घालत नाही आहे. वरतून झाकण ठेवते आणि झाकणावर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे भाजी जी आहे ती खालून चिकटणार नाही, वाफेवर छान आतमध्ये पाणीसुद्धा आहे, त्याच्यामुळे काजूचे गर जे आहेत ते व्यवस्थित शिजतील. तर एक पंधरा ते वीस मिनिटानंतर ही भाजी छान शिजून तयार होते. तर मी आता झाकण काढून घेते. जर एक्स्ट्रा खूप पाणी असेल तर पाणी आटेपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची. गरसुद्धा खूप छान शिजले जातात आणि मस्त अशी काजूची चमचमीत भाजी तयार होते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये हे काजू इझिली अवेलेबल होतात, तर तुम्ही भाजी नसेल ट्राय केला तर नक्की ट्राय करा आणि निरोगी खा, निरोगी राहा.